समाज प्रबोधनपर विनोदी सजीव देखावा प्रपंच प्रपंच. आजकाल पैसा म्हणजे याच विचारानं माणूस म्हणजे सर्वस्व, याच विचाराने माणूस जगतोय आणि तो मिळवण्यासाठी नीतिमत्ता, माणुसकी मात्र फासावर जाते. आयुष्यभर कष्ट केलेल्या आईबापांची संपत्ती हडप करणं, चोऱ्या, भ्रष्टाचार, किडनॅपिंग या दुष्टचक्रात समाज घुटमळतोय. पण अनैतिकतेने मिळवलेल्या वैभवापेक्षा माणुसकीची जाण असलेली गरिबी लाख मोलाची, हे जर समजून वागलं तरच समृद्धी येईल. इतरांच्या सुखातच आपलं सुख बघा, हाच विचार जनमानसात रुजवणारा सामाजिक प्रबोधनपर विनोदी सजीव देखावा सादर करीत आहोत. प्रपंच.
चोरी चोरी. अरे बापू, आई
आई शेजाऱ्याच्या टीव्ही बघाय गेली हा आणि मी इथं बसलोय. ये ये, एका कडेने ये, नाहीतर मला तुडवशील.
खरोखरच तुडवाय पाहिजे.
अरे ये दिन्या, हे बघ, आमदार जरी असला तरी दिसत ऐकायला येत नाही म्हणून नको.
वरून येते म्हणून गोबडावाने अंधारात बसताय. बास करा की सोया.
आधी लाईट का, आधी लाईट का. अरे पुन्हा नुसतंच बसायचं तर लाईट कशाला पाहिजे? काटकसर करायची की र बबन्या, नाहीतर प्रपंच कसा करायचा?
मग तुम्ही कशाला ठेवले बापू? तुम्हाला सांगतो, तुम्ही नुसतं वर जावा, नाही तुमच्या या पड्या मोडल्या तर तुमचं नाव लावत नाही.
मोन्याशी चिटाई फुटल्यावानी घणाय लागलंय आज आणि पिऊन आलंच वाटतं.
आलोय. अरे तुमच्यासारख्या चिंगट माणसाचं काम नव्हते, दिलदारपणा पाहिजे. आईला गाडी पेटवाय नको म्हणून गाडी बी देवातलं पेटवून आणताय तुम्ही. अशी तुम्ही माणसं.
उगाच तोंडाला येते बोलू नकोस, नाहीतर कानाखाली वाजवीन. अरे उतकाडी बी देवळातली चालते. एकाच देवासमोर काड्या काय करायच्या? आणि आपण प्रपंच केलाय म्हणून हे खवण्याचं घर उभं आहे. आधी लाईट घालू.
खामोश!
अंधार केला तर कोरं घालू, जास्त हलवल तर खबरदार. हप हप हप. त्या आईला हे त्या तरी डोसकं उठवले आमचं. बगल तवा डायलॉग मारतय, बगल तवा डायलॉग मारतय. पैसा नामे मारलं तरी डायलॉग मारायचं थांबना. त्याचा बाप आहे सिनेमाच्या थिएटरात कामाला होता का काय कुणा? अरे मुद्दा बात करो वरना कहीं मला हिंदी कळत नाही म्हणून कसं मोठ्याने बोलतोय बघितलं? बघण्या काय म्हणतोय?
अरे म्हाताऱ्या, असं मी म्हणले तुझे कापड काढून फेकेल हे बी एक म्हणत.
हे तुझ्या जित्र्या जित्र्या लई जीभ सुटली आहे.
नाही नाही,
अरे लेका, तू माझ्यात काम करणारा दीड दमडीचा गडी आणि ही संधी मला लावतो, मला संधी लावतो.
हो हो हो.
तेव्हा तुला सांगितलं नाही म्हणजे
अहो अहो राहू द्या, झेपत नाही ती भाषा करू नये माणसानं. त्याला उचलाय जाशीला आणि बाहेरच्या भिताडावर तुमचा फोटो लावायची पाळी बसा.
बरी आठवण करून दिली.
स्वर्गात जायची बस फुकट आहे ते नाहीतर बापू सारखी किती माणसं किती किती वर्ष जगतील सांगता येत नाही.
बघितलंच बाईला, इथलं कसं सारखं बोलतोय.
खरं हास्यच बोलतोय म्हणल्यावर मी तरी काय सांगू त्याला? एवढं सगळेजण बोलली तरी तुम्ही जीवाला लावून घेत नाही, म्हणून मी बी अजून भरल्या तत्वानं मिळवतोय.
म्हणजे तुम्हाला तिची बी लाज नाही असंच म्हणायचं की कशी.
जरा बॅलूट करून सांगितलं ते
तसलं डायबीट आणि तसलं चालेल काहीतरी बडबडत असतो तुझ्या आईला. तुझ्या रोटी आमच्या बायकोला टीव्हीचा नाद, गड्याच्या मानगुटावर सिनेमाचं भोग, तर धाकल्या सारख्याला मक्त्याचा नाद. काय काय खरं नाही या घरात. अरे त्या आईला आज पलटी मारली कपड्याने, त्यात तू लावली आणि तीन पाच झाली. आईला आपण नुकसानच होत नाही, फक्त 100 रुपये नुकसान.
लवकर नाही पेपर आलं. अरे मग तुला किती वेळा सांगितलं आकड्यासाठी कितीचा आकडा घालवला मी बापू तुला सांगत जाऊ नको, झेपत नाही त्याला.
अरे बोलत काय उभं राहिलायसा, काहीतरी करा की
अगं लेक्चर काय द्यायला लागले, तूच लाव की नाकाला कांदा.
नको, कांदा का मात्र केला म्हणून शिवे दी, त्याच्यापेक्षा धोतराचा वास हिंगवा. 3 महिने झाले धोतर धुवून.
बापू शुद्धी यायला लागला, शुद्धी यायला लागला. तू आज जा, नाहीतर तुला बघितल्यावर आम्ही फेकले.
मनाला येईल तसा पैसा होऊ द्यायचा. कष्टाने मिळवला हप्ता म्हणजे केवढा असतो. नशीब की माझी पोरगी सगळी सासराच व्यवस्थित आहे. तिला तेवढी माझ्या पैशाची अपेक्षा नाही. अहो काल आल्याला कर्नाटकातला माझा जमीनदार जावाईच बरा. अरे रामा देवा पांडुरंगा पाप काय रे बायको मिळाले मला. एक तास झालं इथं डोसक्याजवळ बसून समजावून सांगतो, काय डोसक्यात प्रकाश पडला तुझ्या तुझ्या. ए नंदा, अगं नंदा, काय ग तुला टोचवताय मी काय म्हणतोय तुझ्या जरासं द्यायला सांग की ग मला इस्टेट जमीन बिमीन काहीतरी.
तुमची भरपूर जमीन बघूनच माझ्या वडिलांनी मला इथं दिलं. तुम्हाला त्यांची आणि काय अपेक्षा आहे? असू दे की त्यांची त्यांना.
कशाला काय करायचं त्या म्हाताऱ्याला? मग काय जाताना उरावर बांधून घेतो तर काय जमीन? आता मला सांग, तुझ्यासारखं हे पोरगी माझ्या गळ्यात बांधलं तर त्याचा टॅक्स म्हणून जमीन कोण द्यायचा? त्याचा बाप हा?
माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही सांगून ठेवते.
जा जा, घाबरत नाही मी तुझ्या बापाला. त्याच्या समोर बोलायचं जरासं भीती वाटतंय म्हणून तुला इकडे बाबाला सांगतोय बघ मी. मला पाहिजे ते ते देऊन दे, मग त्याचं नाव मी अजिबात परसाकडे जाताना सुद्धा घेत नाही.
अहो माझे दोन्ही भाऊ असून त्यांच्याच पैशावर खपलेली, म्हणून माझ्या बापूचा तुमच्यावर जास्त जीव आहे.
काय करायचं ग त्याचा जीव घेऊन? काय भाजून खायचं का काय? नुसता जीव हाय म्हणून सांगतोय खरं, नकातले माती सुद्धा देत नाही तुझ्या त्या मला. सासरा हाय का बैलाचा कासरा हाय, सगळं ओढूनच धरतोय. नुसतं पैसावर मारतोय रे हुक्का.
हे बघा, तुम्ही जर सारखा असा त्रास द्यायला लागला ना तर मी कायमची इथंच राहीन.
काय सांगते आता? बरं आहे तुझं. मग मी तरी कशाला जातो माझ्या गावाकडे? उलट माझ्या आई बाबा बहीण दाजी अण्णा सगळ्यांनी इथंच म्हणून घेतो. अगदी इथंच राहतो बघा तुझ्या बरोबर. अरे तुझ्या बापाच्या जीवावर करतो बघा मी सगळी बैला. यावर पण आहे ग जरा हिशोबीवर जास्त आहे ग. असा त्याचा प्रॉब्लेम आहे बघा. तुला करून घ्यायच्या आधी मी चौकशी केलं का नाही तेव्हा समजलं तुझ्या बानं दीड ह्या
करू ना आणि घात जरी भरून असं ॲडव्हर्टाईज करू म्हणून कळालं, म्हणून मी हो म्हटलं तर कुठलं काय का आता कसा जात नाही ते बघतोय बघा. नाही धोतर धरलं त्यांना तर नाही नाही माझा हल्लाप्पा सुरले आहे करा.
आता माझ्या बापूची काळजी दोन भावचे कोण करणार?
हे बघ दादा, एक तुला असं वाटणार नाही. गोड बोलून तयार घेऊया आणि ओपन टू क्लोज करूया. रनिंग सपोज काम नाही बसले तर उरलेल्या मिरच्या पण काढून टाकले.
अरे कुठलं वाटतंय कोण काय आणलं तर बायको करून खाते, बोट काढते आणि शेवटी विचारल्यावर पळून जाते.
आईला अंगठा असता तर कापून घेऊन उपयोग असता. चष्मा नाही तर सगळं वाचून बघते. दादा, मला तर वाटतं ह्याचा पत्ता कट झाल्याची आपल्याला काही जातपात लागत नाही. आता मारायची तर वाट किती वर्ष बघायची.
वही होता है जो मंजूर शुक्रिया होता है.
बबनराव नका साहेब, मी सांगतो काय करायचं ते, पण मला दादा पाहिजे.
अरे वाटा पाहिजे म्हणायला जत्रेला पाडवा का पाहिजे?
पण दादा तू थांब. जित्या सांग काय आयडिया बीपीएल केली असेल ते सांग. Very smart. बायला बायला किडनॅप करायचं आणि सांगायचं लाख रुपये पाहिजेत, नाहीतर तिला ढिसक्या ढिसक्या ढिसक्या. Very smart.
खुल्या गोष्टी आहेत काय मार म्हणेल तरी पैसे देणार नाही, गॅरंटी आहे मला. बा माझा आहे.
अरे पण किती झालं तर बायको आहे त्याची.
कोण बापू म्हातारपणी काय करायची बायको, दैवाची किती झालं असं म्हणेल आणि गप बसेल. आणि त्यातलं हे काही वाचली तर 20 रुपये दिला आणि मी ती म्हणेल.
फिर इस बुढ़े का क्या किया जाए? अरे ज्याच्या पत्नीवर प्रेम आहे तो मुलांना काय किंमत देणार?
तुझा डायलॉग बंद कर आणि याच्यावर उपाय काय ते सांग की मर्दा.
काय सांगणार, त्यांच्या जाण्याची वाट बघायची. अरे मर्दा, गेल्या 3 वर्षाच्या सक्रातीची लोटकी जपून ठेवल्यात त्याने, नंतर करतो नको म्हणून. पण काय रे दाद्या, आपल्या बहिणीचं आणि दाजीचं काय मागणं नाही हो बापूकडे? सांगितलं ना, सगळं लक्षात ठेवून बनवतो करतो नंदा, नाहीतर लक्षात ठेव, मी आमचा बहीण, आमचा दाजी, आमचा अण्णा, आमचा आई सगळ्यांनी होणार बघा, सांगून ठेवता. बोल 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 लवकर तुझ्या बापूला.
बापू बापू.
आई काय म्हणतेस ग पोरी?
नंदा जावई बापू हो, तुम्हाला तेवढी माझी काळजी आहे बघा. काय म्हणताय का, काय काम काढलं सांगतो तुला काय आहे मामा. खरं तर 2 दिवस झाले बोलीन बोलीन म्हणत होतो, तर आज जरा असं म्हटलं बोलूनच टाकूया. काय बापूचं काय आता सांगता येत नाही हो, लय वय झालं तर नाही तुमचं. मी पण तोच विचार केलो, कुटकं फळ कधी तुटेल काय सांगता येत नाही बघा.
अहो तसं नाही, तिथलं काम पडेल सांगता येत नाही असं.
आता काय ते मला जे पटलं ते बोललं, तर तुला काय अर्थ लावायचं ते लावा. काय ते आपल्याला शिकवतंय रे मला मराठी. अन्नप्पा सुमेळ चिक्कोड हल्ली करा. असू दे असू दे, जावाई बापू बोलेल ते गोडच समजायचं. असू दे, बोला बोला. भेटायला आला मला जरा बरं वाटलं बघा.
मी काय म्हणतोय मामा, आता मरणार आहे ते मरणारच घ्या. मला काय म्हणायचं, त्याच्या आधी सगळा बिया व्यवहार सगळं पूर्ण झालेलं बरं का नाही, म्हणून जरा असं वेळ काढून आलो होतं बघा आम्ही.
जावई बापू, तुम्हाला जे बोलणं शोभत नाही. मालक बरोबर येते, पैसा अडता शेतीवाडी
तेच
तेच मी त्यांना सांगितलं तर पटतंय कुठं? म्हणतात कसं आज काय असेल ते फायनल करायचं आणि मगच जायचं.
बापू, आतापर्यंत सगळे गुळमुळीत चाललं ठीक आहे, पण मी स्पष्ट सांगतो, इथं सगळी जमली त्यासाठीच, पैशासाठी. काय असेल ती वाटणी आजच्याच झाली पाहिजे.
बापू वाटून टाका की सगळे. कशाला वाट बघायला लागला? गोडी गुलाबी नका असं ते टाका. आणि मी कुठं काशीला जाऊ का जीव तू? एवढं सगळं मिळवलंय ते वाटून त्याला मिळवलंय काय? आणि होय रे, माझ्याकडे मागायला तुम्हाला काय भीक लागली? म्हातारा, अरे भिकारी कुणाला म्हणतोयस रे? वाटेल ते बोललास तर तुझ्या भिंतीचं खुंटी उपटून घालीन बघा तुझ्या तोंडात. जावई बापू, 2 शिव्या चढ द्या, खरं खुटी काढू नका, गिलाव्याचा खर्च वाढतो. अरे अरे अरे, बघितलं काय गा तुझा बापू? अरे कसले माणूस रे हे, टॉवेल बाद होते म्हणून उन्हात अंगावर होते. जगाचा पैसा काढून धुवून घेईल आणि उमऱ्यावर मारेल, पण कुणाला देणार काय नाही.
सोन्यासारखी, ते पण खन्नाना हुंडा पिऊन सोनं अंगावर घालून.
श्रीमंत जावई पाहिजे म्हटल्यावर खर्च करायला नको काय? काय उपकार केले काय?
बापू, काय द्यायचे ते द्या, मला 70% पाहिजे. तुम्हाला 20 द्या आणि दाजीला 10%.
तर
मग मी काय मच्छरदाडा विकत फिरू? इमानदार गाड्याला काही नाही दिलं तर लखवा मार, लोरीच मार.
बायका, ए बायका, बघितलं सगळे कसे माझ्या जीवावर उठल्या. अगं पोटाला चिमटा घेऊन पैसे साठवलं, घडीचे दगड दरडासनं आणून घर बांधलं, रक्ताचं पाणी झालं तेव्हा हे सुख आलं. तुम्ही माझ्यासाठी केलं का साग बघू? अगं मोरली तुमचीच काळजी आहे म्हणून केलं नव्ह सगळं.
दात पडल्यावर पुढ्यात वाटाण्याचं ताट घेऊन कशाला बसायचं म्हणजे? अहो दात आहे त्याच्याकडे ताट कटवा किंवा बसू द्या पोरत गुमान.
मुकाट्यांना सया करा, नाहीतर बापू उगच पोरानं दोन तडाख दिले तर म्हातारपणी शोधणार नाही तुम्हाला.
बापा, भीतीनं काय बी देऊ नका. मनात असलं तर द्या, नाहीतर राहू दे.
तुम्हाला नको असेल, आम्हाला पाहिजे की.
आणि आम्हाला कुठे देवाला सोडता का काय? वट्ट पहिलं कर या विषयाची मी काढलो. काय असेल ते द्या पटकन, नाहीतर पोरगी घ्या कायमचं ठेवणं.
धनी, माझं ऐका, त्याचे काय पाहिजे ते देऊन टाका. साठवलं ते ह्यांच्यासाठीच नव्ह, मग का उगाच डोक्याला त्रास करून घ्यायचा? खरं सांगू, मी बायको म्हणून हे सगळं वागणं सहन केलं. पोरं कशी सहन करतील? तुमचे कष्ट मला माहिती आहे. फाटकं नेसून शिळं खाऊन जीवाची कोणती बी चैन न करता केलं का सगळं? तसं आता चालत नाही. बाप्पा, माणूस मेल्यावर त्याच्या निवदाला खायचा पदार्थ होतात. पैसा अडकाला कपडा रक्ताला कावळा शिवत नाही, अन्नाला शिवतो. मग पोटाला न खाता कसला पैसा साठवलाचा? अति बी चेंगटपणा बरा नाही.
असं म्हणतीस पुरे जित्र्या, दाखवतो कागद सगळ्यासनी.
म्हाताऱ्याला छायणाऱ्यानं ऐका, हे बघा हे कागद, यात लिहिलंय 25% थोरल्या पोरग्याला, 25% धाकट्या पोरग्याला, 25% जावयाला आणि उरलेले बायकोच्या नावावर सगळी इस्टेट केली या पुण्यवान बायकानं. आणि हे सगळं त्यानं तुम्ही सांगायच्या आत पूर्वीच केलेलं आहे.
जित्र्या, अरे जे माझं कर्तव्य होतं ते मी केलं. आणि हे बघा, तुम्हाला जे जे पाहिजे ते दिलं. याचं पुढे ते साचत कसं जाईल एवढंच बघा. माणसाला जनावरासारखं वागून नाही चालत. जनावर आपल्या पिलाला दूध पाजतात, मोठं झाल्यावर ती स्वतःचा चारा शोधतात, पण आपल्याला ह्या पिलांची तजवीज करून ठेवायला लागते. अरे भटल्यासारखं वागून नाही चालत.
माणूस म्हणून जगताना त्याचा एवढाच पैसा बी महत्वाचा आहे. ते पाण्यासारखा उधळू नका, खर्च करू नका. ते इमानदारीने लेवा आणि सुखाने राहावा बाबा.
हॅलो, या ठिकाणी नाटिका संपलेली आहे. त्या ठिकाणी 2 मिनिटं इंजिन बंद केलं जाणार आहे. सर्वांनी नोंद घ्यायची आहे. 2 मिनिटं या ठिकाणी इंजिन बंद करून त्या ठिकाणी त्याचा आवाज जास्त येतोय, त्यामुळे त्या ठिकाणी टायर लावला जाणार आहे. फक्त 2 मिनिटं कमी करा.